नमस्कार सगळ्यांना, झालं का चहा पाणी? तर आज मी बनवणार आहे खिचडी. तर म्हणजे ही खिचडी आजारपणात असेल, कोणी आजारी असेल किंवा कोणाची डिलिव्हरी झाली असेल बाळापणामध्ये, तर खायला खूप चांगली असते आणि पौष्टिकही असते आणि ही गरम गरम छान लागते. त्याच्यासोबत तूप थोडंसं मस्त लागतं एकदम. तर चला बघूया आपण करूया. माझा मुलगा आजारी आहे त्यामुळे आज आपण ही रेसिपी बनवत आहोत. तर खूप छान लागते. तर इथं मी आता घेतलेला आहे, म्हणजे फक्त 2 माणसांसाठी बनवणार आहे मी, त्यामुळे इथे प्रमाण हे आहे ते कमी घेतलेलं आहे. तुम्हाला जास्त बनवायचं असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता अशा प्रकारे. चला तुम्हाला दाखवते आता मी काय करायचं आहे ते. ही मुगाची डाळ आहे. मुगाची डाळ ही स्वच्छ करून घेतलेली आहे. ही अर्धी वाटी घेतलेली आहे आणि अर्ध वाटी ही तांदूळ आहे. तर तांदूळ अर्धी वाटी म्हणजे आपण जेवढं तांदूळ घेतोय तेवढंच मुगाची डाळ घ्यायची. म्हणजे अर्धी वाटी तांदूळ घेतला असेल तर अर्धी वाटी मुगाची डाळ घेऊ शकता तुम्ही. तर हे मी घेतलेलं आहे आणि स्वच्छ करून म्हणजे निवडून घेतलेलं आहे. तर आता हे आपण एकत्र करून ते धुवून घ्यायचे आहे. तर त्याच्या आधी मी काय केलेलं आहे, इथं कुकर ठेवलेला आहे छोटा, आणि या कुकरमध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. आपण आपल्या प्रमाणानुसार टाकू शकता तुम्ही. म्हणजे आता तुम्ही किती घेता, समजा एक ग्लास दोन्ही होत असेल तर तुमच्या भात शिजण्यासाठी 1.5 ग्लास वगैरे तुम्ही पाणी वापरू शकता, म्हणजे तुमच्या ह्याच्यानुसार ॲडजस्टमेंटनुसार. तर आता आपण याच्यामध्ये थोडंसं पहिलं पाणी ओतून घेऊया. तर हे बघा, मी हे साधारणतः एक ग्लास पाणी आहे, हे एक ग्लास पाणी मी टाकलं आहे याच्यामध्ये. धुवून घेऊया, धुवून घ्यायचं आहे स्वच्छ. बासमती तांदूळ असेल तर त्याच्यात काय फारसं घाण नसते, त्यामुळं एकदाच धुतलं तरी चालतं. पण जर तुम्ही दुसरा तांदूळ वापरत असताल, म्हणजे राशनचा वगैरे गावाकडे जो शेतात निघलेला असतो, त्याला मात्र आपल्याला 2-3 पाण्याने धुवून घ्यावं लागतं. तर हे धुवून घेऊया. मी याच्यातच काढून घेते पाणी. तर याच्यामध्ये आपण हे अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे चवीनुसार. तर चवीनुसार मीठ टाकायचं आणि एक पळी तेल टाकायचं, म्हणजे 1 चमचा. तर हे साधारणतः मी अंदाजे 1 चमचा तेल टाकलेले आहे. त्याच्यानंतर आपल्याला याला चव येण्यासाठी हळद टाकायची आहे आणि हळद ही थोडीशी म्हणजे उचलून टाकायची, म्हणजे थोडंसं जास्त टाकायची, म्हणजे चव येते, तोंडालाही चव येते आणि खायला मात्र टेस्टी लागते. तर आता हे हळद आहे, हे छोटा चमचा अर्धा चमचा आहे मसाला डब्यातला, ती हळद टाकलेली आहे मी. बघा दिसते का, एक मिनिट.
बघा इथे आपण पाणी ठेवलेलं आहे. हे बघा दिसते ना, हे असं दिसत आहे. अंधार पडतोय, लाईट गेलेली आहे, त्यामुळे मला असं व्हिडिओ काढावा लागतोय. ह्याला हे गरम झालेलं आहे, आता उकळी आलेली आहे साधारणतः त्यांना. आपल्याला हे धुतलेले तांदूळ ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत. तर इथं आपण टाकू. हे तांदूळ आपण धुवून घेतलेले आहेत, तांदूळ आणि डाळ ह्याच्यात टाकूया. हे तुम्ही खिचडी डायरेक्ट कुकरमध्येही करू शकता किंवा याच्यामध्ये पातेल्यामध्ये केली तरी चालते. तर मी हे छोट्या कुकरमध्ये केलेलं आहे, बट मी त्याला झाकण लावणार नाही, कारण हे अशी पाण्यामध्ये डायरेक्ट शिजलेली, म्हणजे असं नाही का रटरट शिजते ना, त्यामुळे त्याचं पाणी आणि ते चांगल्या प्रकारे शिजतं. आणि जेव्हा आपण कुकर लावतो ना, म्हणजे शिट्टी घेतो, तेव्हा ते डायरेक्ट वाफलून निघाल्यासारखं होतं, तेव्हा तेवढी टेस्ट लागत नाही, म्हणजे मला आवडत नाही. तसं तुम्ही केलं तरी चालतं, म्हणजे फास्ट होते आणि बाळातपणामध्ये तर खूपच चांगली आहे खायला. तुम्ही या मुगाच्या डाळीच्या ऐवजी हिरवे मुगाची डाळ हे विकत किराणा दुकानात मिळते, म्हणजे अख्ख्या हिरव्या मुगाची डाळ, ती पण खूप छान लागते. तशी खिचडी केली तरी चालते आणि गरमागरम खाल्ली पाहिजे. तर हे आता आपण टाकलेलं आहे, याला शिजवायला थोडा वेळ लागेल. त्यावरती आपण झाकण ठेवू, म्हणजे नाही का लवकर शिजेल ती. त्यावरती आपण झाकण ठेवलेलं आहे. तर आता एक 10 मिनिटामध्ये होईल तयार आपली खिचडी मुगाच्या डाळीची. जास्त वेळ लागत नाही फारसा, झाकण ठेवल्यावर भात हा लगेच शिजतो. बघा ही अशी आपली खिचडी झालेली आहे. म्हणजे थोडंसं आता पाणी आहे याच्यामध्ये, तर आपण ह्याला तर पुन्हा ठेवूया आणि तुम्हाला झाल्यानंतरही दाखवते. हे बघा थोडीशी कशी बघा किती छान दिसते, थोडासा तांदूळ कच्चा आहे, तर ह्याला आपण पुन्हा थोडंसं शिजायला ठेवूया. आता डॉक्टर आजारी असल्यावर तर म्हणतातच की नाही का की खिचडी, मुगाच्या डाळीची खिचडी किंवा भात किंवा इडली, म्हणजे तांदूळ आणि तांदळाचे पदार्थ असं खाऊ घाला असं म्हणतात. त्यामुळे हा एक मस्त बेस्ट आयटम आहे आणि तुमच्या मुलांना बघा करून एकदा, खूपच आवडेल, कारण आणि मोठ्यांना पण आवडण्यासारखी आहे. आमच्या घरात तर सगळ्यांना म्हणजे आवडती मुगाच्या डाळीची खिचडी. आणि म्हणजे सिटीत तरी सगळं विकत आणतो, पण गावाकडे तर शेतातले तांदूळ असतात, शेतातलीच डाळ असते, त्यामुळे तर ते तर आणखीनही खूपच छान आहे. तर आता आपली झालेली आहे खिचडी, तुम्हाला दाखवते आणि टेस्टही करून दाखवते, खूप छान लागते, करून बघा एकदा.
आणि आपले आणखीन बरेच व्हिडिओ आहेत, तेही पहा. जे आपल्या म्हणजे या चॅनेलवरती नवीन आलेले आहे कोण, त्यांचं पण खूप खूप स्वागत आणि धन्यवाद. तर आपले बरेच व्हिडिओ आहेत, व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, चला आपण बघूया. हा आपली आता खिचडी झालेली आहे. पण सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी तुम्हाला दाखवते, बघू शकता, हे बघा एकदम गरमागरम वाफ पण निघते आहे आणि खिचडी आपली तयार झालेली आहे. बघा कशी छान आहे ना. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब बघा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.